लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर, दोन हजार पंचवीसमध्ये महिलांना मिळणार तीन गिफ्ट. पैशांव्यतिरिक्त हे तीन गिफ्ट सर्वच महिलांना मिळणार नाही. काही विशेष महिलांच्या अंतर्गत हे गिफ्ट वाटप होणार आहे. तुम्हाला नवीन वर्षाचे गिफ्ट मिळणार आहे. मुख्यमंत्री साहेब त्याचबरोबर उपमुख्यमंत्री जे आहेत तर त्यांनी वर्षाच्या शुभेच्छा देताच जनतेला या गोष्टीसुद्धा सांगितलेल्या आहे. आता गिफ्ट मिळणार आहे. डिसेंबरचा हप्ता सुरू झाला आहे. पंधरा जिल्ह्यांमध्ये त्याचं होत त्या होतं निकषांनुसार त्यांची एक यादी जी आहे ती तयार झालेली आहे. पाच लाख महिला आणि यांना ॲड करण्यात आलेलं आहे. तुमचं नाव त्या यादीत आहे किंवा नाही हे देखील तुम्हाला आता चेक करावं लागेल, कारण की तीन गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे. कोणते हे तीन गिफ्ट आहेत, कोणत्या बहिणीला हे मिळणार, कोणत्या बहिणीला हे गिफ्ट मिळणार नाही, क्लिअर कट आपण तुम्हाला समजून घेणार आहोत. पहा, लक्षपूर्वक ऐका. दोन हजार चोवीस संपलेलं आहे आणि दोन हजार पंचवीस या ठिकाणी सुरू झालेला आहे. पंचवीसमध्ये वेगवेगळे नियम होते, चोवीसमध्ये सुद्धा वेगवेगळे नियम होते. पंचवीसमध्ये जे नियम आहेत ते थोडेसे बदललेले आहेत. अर्ज करावा लागेल का असा सुद्धा बऱ्याच जणांना प्रश्न पडत आहे. अर्ज नवीन भराय भरायचे आहेत का? मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब जे आहेत तर त्यांनी कशा पद्धतीने शुभेच्छा दिल्या आहेत ते दे देखील आपण डायरेक्ट बघूयात. त्याआधी नेमकं हे गिफ्ट कुठलं आहे आणि कशा पद्धतीने तुम्हाला हे गिफ्ट मिळणार आहे. जानेवारीचा हप्ता संक्रांतीसाठी सुद्धा एक विशेष असं गिफ्ट, त्याचबरोबर एक अजून असं गिफ्ट आहे की ज्याच्या मध माध्यमातून तुम्हाला बऱ्याच प्रमाणामध्ये पैसे मिळणार आहेत. हे गिफ्ट कुठले आहेत आणि कशा पद्धतीने मिळणार आहे तर बघा, जानेवारीचा हप्ता संक्रांतीसाठीचं एक विशेष गिफ्ट आहे. त्याचबरोबर एक अजून असं गिफ्ट आहे की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला पैसे मिळणार आहे. तर मोफत तुम्हाला हे पैसे जे आहेत ते मिळणार आहे. हे गिफ्ट तुम्हाला मिळणार आहे. तुमची पात्रता काय, त्यासाठी आवश्यक काय आहे, तुम्हाला काय करावं लागणार आहे. आपल्या पाच लाख महिलांची नावं याच्यामध्ये ॲड झालेली आहे, तर तुमचं नाव नक्की ॲड झालं आहे का गिफ्ट यादीमध्ये, तर हे पाहणं तुमच्यासाठी जरुरीचं आहे. कारण की पहा, दोन हजार पंचवीस जे आहे तर त्याच्यामध्ये नियमावली जी आहे ती बदललेली आहे, त्यामध्ये थोडासा बदल झालेला आहे. कारण की तीन गिफ्ट जे आहे ते तुम्हाला मिळवायचे असतील तर तुम्ही क्लिअर कट या अटी शर्ती निकषांमध्ये लक्ष द्या, कारण की कालच पाच लाख महिला ज्या होत्या तर त्याआधी देखील बऱ्याचशा महिला यामध्ये नव्हत्या, त्या ॲड करून घेतल्या. आता तुम्हाला देखील त्यामध्ये ॲड होणं महत्त्वाचं आहे, समाविष्ट करून घेणं गरजेचं आहे. लाडकी बहीण, लाडका शेतकरी, लाडके ज्येष्ठ अशा सगळ्यांसाठी नवनवीन योजना ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. पण लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आली की लाडक्या बहिणींना आता तीन गिफ्ट मिळणार आहे. कोणते ते तीन गिफ्ट आहेत, काय त्यासाठी पात्रता हवी आहे, हे सर्व बहिणींना मिळणार नाही, कोणत्या बहिणींना मिळणार हे गिफ्ट जाणून घेणारच आहोत. पण त्याआधी लाडक्या बहिणी ज्या आहेत तर त्यांनी सर्वांनीच आपल्या चॅनलला सर्वात अगोदर सबस्क्राईब करायचं आहे. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला याच्यामध्ये मिळत जाणार आहे. आणि त्याचबरोबर ज्यांना अजून एकही हप्ता आलेला नाही तर त्यांना नक्की हप्ता कधी येईल आणि कशा पद्धतीने तो आपल्या अकाउंटला येऊ शकतो तर हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाचं असं काम करायचं आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे.
आता नियम बदललेले आहेत तर काय म्हणाले एकनाथजी शिंदे, एकदा एक एकदा काय म्हणाले ते तुम्ही ऐका. माझ्या बहिणींना माझा नमस्कार. ताई, तुमच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती आम्ही सुरू केलेली आहे. त्याला तुमच्या सगळ्यांचा भरभरून प्रतिसादही चांगला मिळालेला आहे, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. ताई, कुणालाही कितीही विरोधात बोलू दे, तू काळजी करू नकोस, कारण तुझा भाऊ जो आहे तर आमचं जे महायुती सरकार तुझ्या पाठीशी भक्कमपणे उभं आहे. तुझ्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, आरोग्यासाठी, पोषणासाठी तुला दरमहा दीड हजार रुपये म्हणजे वर्षाला जवळजवळ अठरा हजार रुपये देण्याचा निर्णय तुझ्या या लाडक्या भावाने घेतलेला आहे. मी मग कुठल्याही पदापेक्षा मला बहिणींनी दिलेलं जे प्रेम आहे तर ते सगळ्यात जबरदस्त आहे आणि लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हे पद माझ्या सर्व पदांपेक्षा मोठं आहे, असं त्या ठिकाणी ते म्हणाले. आता महाराष्ट्रात दुप्पट गती गतीने काम करणार आहे, पण आता लक्षपूर्वक ऐका. पहा, गिफ्ट हे तीन नसून तीनपेक्षाही जास्त आहेत. आता पहिलं गिफ्ट म्हणजे तुमचा जानेवारीचा हप्ता जो आहे, जानेवारीच्या हप्त्याचे पैसे मंजूर करण्यात आलेले आहे. हा जानेवारीचा हप्ता सुरू झालेला आहे. पंधरा जिल्ह्यांमध्ये यांचं वाटप पहिल्या टप्प्यात होणार आहे. साधारणपणे दोन ते तीन टप्प्यांमध्ये याचं वाटप होणार आहे. पण यासाठी तुम्हाला नवीन अर्ज भरावा लागेल का याविषयी क्लिअर करणं गरजेचं आहे, कारण की पाच लाख महिला ज्या होत्या तर त्या का ॲड झाल्या बक्षिसांसाठी किंवा मग नवीन गिफ्ट मिळवण्यासाठी त्यांना का ॲड व्हावं लागलं, तर त्याविषयीची माहिती आता सर्वप्रथम आपण जाणून घेणं घेऊयात. जानेवारीचा जो हप्ता आहे तर तो हप्ता एकवीसशे मिळणार किंवा मग पंधराशे मिळणार यावर भरपूर चर्चा होती. तर त्यावर एक क्लिअर कट असं सांगितलेलं आहे. पहिला निर्णय आहे. दुसरा निर्णय जो आहे तो म्हणजे महिला खुश होणार आहे, म्हणजे घर, त्याचबरोबर गाडी आणि सोलर यासाठी सुद्धा पात्रता लक्षपूर्वक समजून घ्या. पूर्वी तुम्ही याविषयी न्यूज ऐकल्या असतील, पण आज क्लिअर कट तुम्हाला समजणार आहे. स्वतःचं घर मिळवायचं असेल, घरावर सोलर मिळवायचं असेल तर तुम्हाला हे नियम जे आहेत ते सांगणार आहे. दुसरा निर्णय तुमच्यासाठीच आहे. जानेवारीच्या संदर्भातला जानेवारीचा हप्ता जो आहे तो पंधराशे रुपयांनीच मिळण्याची शक्यता आहे, कारण की एकवीसशे रुपये जे आहेत तर ते पुढील अर्थसंकल्पामध्ये त्यावर चर्चा होईल, ते मंजूर होतील. आणि अर्थसंकल्प जो असतो तर तो मागील वर्षाच्या एक एप्रिलपासून आत्ताच्या एकतीस मार्चपर्यंत असतो, म्हणजे एक एप्रिल दोन हजार चोवीस ते जवळपास एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत हा अर्थसंकल्पामध्ये मागची तरतूद जवळपास पस्तीस ते चाळीस हजार कोटीची केली होती, पण ती पंधराशे रुपये आणि प्रति महिन्याच्या दृष्टीने केली गेली होती. मग त्याकरता पैसे पुरवणे मागण्यापासून घेतल्या, पण त्यात अजून पाचशे चौदा कोटी मागून घेतलेले आहेत. वेगळा बोनस महिलांना मिळणार आहे, ते म्हणजे डायरेक्ट पंचवीसशे रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर हे पैसे येणारच आहे. यासाठी तुम्ही काय करायचं आहे लक्षपूर्वक ऐका. एक मेसेज होत व्हायरल होत आहे की बऱ्याचशा महिलांची फसवणूक केली जात आहे, महिलांची लूट होत आहे, महिलांच्या खात्यातून पैसे कट होत आहेत. एक मेसेज असा व्हायरल होत आहे की तुम्ही या लिंकवर क्लिक करा, ladkibahin या नावाने हा मेसेज येतो. असं सांगितलं जातं की याच्यावरती तुम्हाला सहाशे पन्नास रुपये मिळतील. तर अशी जो मेसेज आहे तर तो पूर्ण देशभरामध्ये व्हायरल होत आहे. जसं बिहार असेल, मध्य प्रदेश असेल तर तिकडे देखील महिलांसाठी योजना सुरू झालेल्या आहेत. दिल्ली सरकारने देखील याची अर्ज प्रक्रिया जी आहे ती सुरू केलेली आहे. आता महिलांना नेटकच पैसे आलेले आहेत, काहींना येत आहेत. तर तुम्हाला किती हप्त्यांचे पैसे आलेले आहेत कमेंट करून सांगा. महिलांच्या खात्यामध्ये पैसे आहेत आणि बऱ्याचशा महिलांना फारसे एवढं मोबाईलचं कळत नाही, त्यासाठी नॉलेज नाही आहे आणि हेच ओळखून ते लोक जे आहेत ते मेसेजमध्ये वरती मेसेज करत आहेत आणि मेसेजमध्ये असं दिसतं की हा सरकारी मेसेज आहे आणि त्याच्यावरती क्लिक करायला लावता तुमचं बँक खातं रिकामं होत असतं. तर कृपया करून तुम्ही अशा मेसेजवर क्लिक करू नका. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की एका न्यूज चॅनलवर पर्दाफाश केलेला आहे. तर कृपया कुठल्याही मेसेजवरती तुम्ही क्लिक करून सगळे पैसे तुमचे निघून जातील आणि काहीही हातात राहणार नाही. तर ही मोठी सूचना आहे. आता दुसरी आनंदाची बातमी अशी की दुसरं मोठं गिफ्ट काय मिळणार आहे तर तुम्हाला गॅसचे पैसे पहा. गॅसच्या पैशांसाठी पाचशे चौदा कोटींची तरतूद करण्यात आली आहे आणि ती मंजूरही झालेली आहे. आता लक्षपूर्वक ऐका, इथून पुढची गोष्ट जर गॅसचे पैसे तुम्हाला लागत असतील तर इथून यादी जर तुम्हाला गॅसचे पैसे आले नसतील तर तुमच्या घरातील पुरुषाच्या नावावरचं जे गॅसचं अकाउंट आहे तर जे कनेक्शन आहे तर ते महिलाच्या महिलेच्या नावे हस्तांतरण आपल्याला करून घ्यायचं आहे. होय, त्यासाठी थोडासा अवधी आहे, एक दोन दिवसांमध्ये, तीन चार दिवसांमध्ये अर्जंट जितकं होईल तितकं तुम्ही हे गॅस सिलेंडर जे आहे एच पीचं असेल, इंडियन ऑइलचं असेल किंवा इतर कुठलंही असू द्या, तुमच्या डीलरकडे जाऊन तुमचं गॅसचं जे डॉ काही डॉक्युमेंट्स आहे तर ते घेऊन जाऊन आधार कार्ड घेऊन अशी महिला की जिच्या नावे लाडकी बहीण योजनेचे पैसे येतात तर त्या महिलेच्या नावे ते हस्तांतरण करून घ्या आणि ते हस्तांतरण केल्यावर काय होईल की तुम्हाला कुठलाही अर्ज त्यामध्ये भरायची गरज नाही. आपोआप तुमचं तुम्ही गॅस सिलेंडर भरला या दोन हजार पंचवीसमध्ये की तुमच्या यादी यादीचं नाव जे आहे ते त्या त्या एरियामधील ती यादी जिल्हानिहाय ती बँक कंपन्यांकडे जाईल आणि कंपन्यांकडून ती राज्य शासनाने डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामार्फत डी बी टीमध्ये अशी प्रक्रिया असणार आहे. तर गॅसचे पंचवीसशे रुपये तुम्हाला एक वर्षभरामध्ये मिळतील, म्हणजे तीन गॅस सिलेंडरचे पैसे आठशे तीस आठशे तीस आठशे तीस अशा पद्धतीने मिळतील. म्हणजे जो काही गॅसचा रेट आहे, गॅस म्हणजे तीन गॅसचे त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. तर हा दुसरा गिफ्ट आहे. त्यानंतर तिसरं खूप मोठं गिफ्ट बघा, पण हे काय सर्वांना नाही आहे. आता या योजना सर्वांसाठी होती, पण तिसरं गिफ्ट जे आहे ते मोजक्या महिलांसाठी आहे. तर बघा तुम्हाला घर, त्याबरोबर गाडी, सोलर. आता या लक्षपूर्वक ऐका, घरकुल योजना जी होती तर ती तिच्यामध्ये भरपूर अटी मागे घालण्यात आलेल्या होत्या. पण पाठीमागे त्या तीन चार दिवसांपूर्वी जे ग्रामविकास मंत्री आहेत तर केंद्र शासनाचे जे शिवराज सिंग चौहान तर ते महाराष्ट्रामध्ये आले होते आणि त्यांनी वीस लाख घरांना जवळजवळ मंजुरी देण्यात आलेली आहे, डायरेक्ट मंजुरी देऊन टाकलेली आहे. पण त्यांनी काय केलं, त्या अटी देखील खूप शिथिल केल्या. अतिशील अति शिथिल केल्या आणि लाडक्या बहिणीसाठी त्यामध्ये एक विशेष प्रावधान निर्माण झालं. प्रावधान असं निर्माण करण्यात आलं की लाडक्या बहिणींना आता यामध्ये प्राधान्य देण्यात येणार आहे. घरासाठी तर त्यामध्ये एक सर्वेक्षण होईल आणि आर्थिक स्थिती जी आहे ती सुधारण्यासाठी नक्कीच महिलांना याची मदत होणार आहे. तुमचंही नाव या यादीमध्ये होऊ शकेल, ज्यासाठी म्हणजे महाराष्ट्राचं नागरिक असावं, त्यांचं जे शेती आहे तर त्याच्यामध्ये घरामध्ये त्या व्यक्तीचं एक उत्पन्न त्याच्या एक लेव्हलच्या खाली अस खाली असावं असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. हे आहे तिसरं गिफ्ट. त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस दोन दिवसांपूर्वी असेही म्हणाले की हे जे घरकुल आहे तर ज्याला मंजुरी मंजूर होईल त्याला सोलर देखील मोफत मिळणार आहे. आणि सोलर म्हणजे एक प्रकारची प्लेट जिच्यामध्ये वीज निर्मिती होत होते आणि ही मोफत वीज निर मोफत वीज जी आहे ती सूर्यप्रकाशाच्याद्वारे ही सोलरद्वारे आपल्याला येत असते. त्या ठिकाणी काही रुपये आपल्याला लागतील तर त्या किमतीचं सोलर देखील तुम्हाला जवळजवळ दिलं जाणार आहे. आणि अशा पद्धतीने आपल्या महिलांना बऱ्यापैकी गव्हर्नमेंटच्या योजना ज्या आहेत त्या मिळत आहेत आणि अशा अशाच योजना मिळत राहाव्यात असं वाटत असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण आपण नवनवीन अशी माहिती जी आहे ती तुमच्यासाठी घेऊन येत राहू.